रे राहणार ओझर मी आमच्या ओझरच्या स्टँडची तुम्हाला विद्यमान कंडिशन सांगतो की बा हा बस बसस्टँड की घाण म्हणजे कुठल्याही स्वच्छतेचा प्रश्न घ्या नाही आहे त्याच्यानंतर जुनं बसस्टँड आमचं आणि तिकडे कुठे त्यांना बसायला नाही मध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला आहे बस लालपुरी इथे येत नाही सिटी लिंक येते आणि स्वच्छता कुठेही नाही आहे त्याच्यामुळं आमच्या गावची लोकसंख्या सत्तेचाळीस हजार झालेली आहे आणि स्टँडची कंडिशन इथे पाहिली तर तुम्ही अशी आहे ते ओजरगावचं एक प्रकारचं मालेगाव स्टँड आहे त्यांनी बस स्टँडला पर्यायी लागा तिकडे रोडच्या त्या बाजूला दिलेली पण तिकडे लोक राहतच नाही जातच नाही त्याच्यामुळं जा प्रशासनाने इकडे इकडे येऊ येऊ इथे काहीतरी सुविधेचा प्रश्न हा कायमचा निकाली काढावा अशीही नाही पोलीस सुद्धा येतात पण जेवढं पाहिजे तितकं प्रमाणात त्यांना रात्रीचं येणं होत नाही आणि मग रात्री ज्यावेळी आवयत कामं चालतात नाही तो जर गावात ज्याप्रमाणे नाशिकला कायद्याचा नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला आहे तसंच ओझरला देखील व्हावं आणि ही भाईगिरी बंद व्हावी आवाहन करतो मी प्रशासनाला दत्तू पवारे मी ओझरचा नागरिक आहे आणि हे आमचं दोन स्टँड खूप पहिलं गजबलेलं गजबलेलं राहायचं पण नवीन स्टँड बांधलं तिकडं पण बस जाते नाही आणि हायवेवर लोक उभे राहून त्या बसा पण थांबते नाही तरी प्रशासन याची काळजी घेऊ इथं काहीतरी सुविधा खूप घाण झाली इथं लोक काय कोणी दारू रुपये काय कचरा बिचरा करत आहे तर त्यांनी प्रशासनाने याची दाखल घ्यावी आणि काहीतरी उपाययोजना करून हे सुशोभित करावं अशी प्र प्रशासनाला विनंती करतो ओझरच्या विकासाबद्दल त्याआधी जिथं आपण उभं आहे माझ्या मागं तुम्ही बघताय ओझर बसस्टँड हा जो बसस्टँड आहे तो एका काळात खूप म्हणजे खूप लोकांची गर्दी राहायची बाया मुलं शाळेतले खूप पण इथे लालपरी वगैरे काहीच येत नाही आपली महामंडळाची बस असो लालपरी असो कोणी तिथं येत नाही आणि दुर्लक्षित तर असं आहे का साफसफाई बघा तुम्ही का इथे कचरा म्हणा दारूच्या बाटल्या म्हणा किंवा हे इथं बघा इथं खाली दाखवा तुम्ही काय किती भान आहे का हे कसं म्हणजे ओजरगाव हे नाशिक पुण्यनगरीचं प्रवेशद्वार म्हटलं जातं ओजरगाव हे ऑल इंडियाने इंटरनॅशनल लेवलचं एअरपोर्ट बनलेलं इथं आणि काय माहिती काय का आता ही नगरपरिषद निवडणूक लागली आहे खाली आता बघू नगरपरिषद कोणत्या आहे हिशोबानी कशी बनते काय बनते आणि आपला विकास ओदरचा विकास जो थांबलेला आहे तुंबलेला आहे तो कसा निघतो किंवा ओदरचं तर पहिले सर्वात पहिले तर ते चकाचक झालं पाहिजे का बाहेरचे लोक येतात निफारचे पूर्ण जिल्ह्यातले लोक येतात आता ओदरचं बसस्टँड बनवून ठेवलं एक्सप्रेस हायवेच्या त्या बाजूला ते आहे तीन चार किलोमीटर हे बाया पोरं माणसं कोण कसं जाणार तिकडं बरं गेले रात्रीचं अपरात्रीचं कोणी आले उतरले ते येणार कसे इथं गावात असे खूप गोष्ट गोष्टी जुळलेल्या आहेत आणि खरंच ओझर गावाच्या विकासाबद्दल म्हणा किंवा बसस्टँड म्हणा खूपच दुर्लक्ष झालेलं आहे आपले कर्णिक साहेबांनी जे आपल्या नाशिक जिल्ह्यासाठी खूप उत्कृष्ट चालू केलेलं आहे नाशिक जिल्हा कायद्याचा बाल्य किल्ला पोलिसांकडून खूप चांगलं सहकार्य केलं जातं ओझर गावासाठी ओझर परिवारासाठी पण आता थंडीचे दिवस वाढले किंवा लवकर अंधार होतो उशिरा उजेड पडतो म्हणजे सूर्यास्त लवकर होतो किंवा सूर्या सूर्योदय उश लवकर होतो आणि सूर्यास्त संध्याकाळी लवकर बुटतो म्हणजे अंधार आणि थंडीचे दिवस ते हेच मोठं कारण आहे आणि स्टँडची अवस्था बघून किंवा दारूच्या बाटल्या पाहूनच कळतं त्या गुंडगिरी म्हणा किंवा जे टावाळखोर पोरं आहे तर फक्त पोलिसांसाठी हीच विनंती आहे का नाशिक जिल्हा कायद्याचा बालिकीला ही उपक्रम ही योजना गावातही राबवण्यात यावी पोलिसांनी कृपया गस्त घालावी रात्री अपरात्री चौकात चौकात त्यांनी जे टवाळखोर मुलं रात्रीचे फटाकडे फोडतात बारा वाजो एक वाजो कोणाचा बड्डे बिंदास फटाकडे फोडतात कोण रात्री कोण काय बोलणार पण थोडंसं वचक अजून पोलिसांनी कृपया दाखवावा आपल्या ओझरगावात